नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद सेस फंडातून शेतकऱ्यांना पीक संरक्षण अवजारे व उपकरणे, ट्रॅक्टर चलित अवजारे, कृषी सिंचनासाठी सुधारित अवजारे साधने 50% मर्यादित अनुदानावर डीबीटी तत्वावर देण्यात येणार आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी 6 ऑगस्ट 2024 पर्यंत पंचायत समिती स्तरावर अर्ज करायचे आवाहन कृषी विकास अधिकारी नंदकुमार पाचकुडवे यांनी केलेले आहे. या योजनेमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्प अत्यल्प भूधारक व महिला शेतकरी यांना प्राधान्य राहील. दरम्यान, कृषी योजनेचा फायदा घेणाऱ्या इच्छुक शेतकऱ्यांनी स्वतःचा सातबारा, नमुना नंबर 8, आधार कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, तसेच लाभार्थी अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीचे असल्यास जातीचे प्रमाणपत्र व दिव्यांग लाभार्थ्यासाठी दिव्यांगत्वाचा दाखल्याचा झेरॉक्स व प्रतीसह संबंधित पंचायत समितीकडे अर्ज करावे लागणार आहेत. लाभार्थ्याची निवड केल्यानंतर शेतकऱ्यांनी एक महिन्याच्या आत खुल्या बाजारातून अधिकृत विक्रेत्याकडून आपल्या पसंतीची अवजारे खरेदी करावी लागतील. खरेदी करावयाची अवजारे अधिकृत सक्षम तपासणी संस्थांनी परीक्षण करून ती BIS अथवा अन्य संस्थांनी निश्चित केलेल्या प्रमाणकानुसार तांत्रिक निकषानुसार असावीत, असेही जिल्हा परिषदेने शेतकऱ्यांना आवाहन करताना कळविलेले आहे. तर 5 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची संधी आहे. औजारांसाठी जास्त अर्ज प्राप्त झाल्यास लक्ष्यांकानुसार सोडत पद्धतीने लाभार्थ्याची निवड करण्यात येईल. मंजूर औजारांचे अनुदान संबंधित शेतकऱ्याच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर डीबीटी प्रणालीद्वारे तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. तरी इच्छुक शेतकऱ्यांनी 5 ऑगस्ट 2024 पर्यंत संबंधित पंचायत समिती कार्यालयाकडे परिपूर्ण कागदपत्रासह अर्ज करावेत, असे आवाहन कृषी विकास अधिकारी पाचकुडवे यांनी केलेले आहे. तर सेस फंडातून योजनेसाठी खर्च किती भेटणार आहे ते बघू मित्रांनो. जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून शेतकऱ्यांसाठी piston spray pump, knapsack battery operated spray pump, brush cutter, solar insect trap, rotavator, पलटी नांगर, रोटरी लिटर व वीडर, पेरणी यंत्र, कल्टिवेटर, 5 HP submersible पंपसंच, diesel engine, कडबाकट्टी machine, ताडपत्री, स्लरी इत्यादी साधने 50% मर्यादित अनुदानावर महाडीबीटी तत्वावर देण्यात येणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.